बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी धनगरवाडा, प्रकरण 15वे. बिदरमाळावर रात्री मधळाशीच्या मेजवानीसाठी पाहुणे दाखल झाले होते. लग्न झालेल्या 3 कुटुंबांनी सामुदायिकरित्या जेवणाचा खर्च उचलला होता. वाड्यापासून 2 फरलांग अंतरावर 3 दगडांच्या चुलीवर मटण शिजत होते. शिजवलेला भात पिंजऱ्यावर धोतार टाकून त्यावर पसरवून ठेवला होता. मटण शिजण्याचा आणि वाफाळणाऱ्या भाताचा सुवास परिसरात दरवळत होता. तिथं बाजूलाच काजीरनं गोधनगरवाडा आणि औंढीच्या पाहुण्याने आपली बैठक मांडली होती. दारूनं भरले 4-5 मोगं आणि ती दारू पिण्यासाठी 5-50 जोगल्या आणल्या होत्या. अस्सल काजूची दारू होती. पाहुणे या स्वागताने कमालीचे खुश झाले होते. दारूच्या जोगल्यावर जोगल्या रिचवत होते. शरीरावर दारूचा अंमल वाढत चालला होता. तशी चर्चाही रंगू लागली. बारक्यादा, दारू तेवढी चक्कोट आहे बघ. बारक्या या शब्दांनी सुखावला. दारूच्या जागेतील तर्जनी बुडवून आगीच्या स्पर्शाने ती दारू पेटवून दाखवत होता. जानू, स्वतः मी काढलो गत सालाची आहे ती. मुरट आंबवत घालून अगदी व्यवस्थित काढली आहे. तुला सांगतो जानू, ह्या दारवनं बत्ती नाही पेटली तर सांगशील ते ऐकतो. बारक्यादा, बत्ती पेटलच का? खरं आता मीच पेटलोय. सगळे खो खो हसू लागले. झिंब्या म्हातारा तोंडाला लावलेली दारूची जोगली बाजूला ठेवत म्हणाला, बाकी लग्न झोक झाली. रुसवा नाय, फुगवा नाय, भांडण नाय, तंटा नाय. जिम्म्यादा, ते खरं आहे का? खरं माझी फसगत या शेळक्यानं केल्या ना. भीमा कोकरे बोलून गेला. भीमुदा, मी का काय फसविलो? शेळकेचा प्रश्न. काय फसविलो म्हणतच? लगीनच मोडणार होतो. खरं बदमाल नको म्हणून गप्प बसलो. खरं असं तू करूच नको पाहिजे होतस. अगा काय झालं? जिम्मूचा प्रश्न. काय झालं? कसली पंचगिरी करते अशी? कसला दवा पाणी करते अशी? या शेळक्यानं माझ्या पोरात थोरगी पोरगी देतो म्हटल्यानं लग्नात बघतोस तर धाकटीच उभं केल्यानं ही फसगत का नव्हे? तुम्हीच सांगा, ह्याला कशानं मारू?
झिमू काही बोलण्याआधीच शेळकेनं मध्ये तोंड घातलं. भीमुदा, तुझ्या आठवणीत हाय काय बघ. आम्ही एका तिराई तास गेलता जंगमहट्टीच्या वाड्यावर. येताना रात झाली म्हणून तिथं झोऱ्याच्या वाड्यात निजला. तवा तू माझ्या पोरग्यास तुझी पोरगी करणार म्हटलंस. मी माझी पोरगी तुझ्या पोरग्यास देतो म्हणून वचन दिलो. त्या बांद्राईवाडीच्या कोकऱ्यानं द्याज वाढवून देतो म्हटल्याबरोबर लगेच बदलास होय रे मारीच्या. मी बदललो नाही का? माझी पोरगी देतो म्हटलं हे खरं आहे. माझी कुठली पोरगी देतो हे मी कुठं बोललो? अरे पहिलं बोलणं थोरलीचं करत्यात काय धाकटीचं? आमचं बोलणं झाल्यावर बांद्राई वाडीच्यासनी पोरगी दिलंस का नाही? मी तरी काय तुझ्या धाकट्या काय थोरल्या पोरास म्हणून विचारलो काय? अरे आता बदलू नकोस. देजासाठी तू केलंयस, मला काय कळत नाही वई. म्हणत दारूची जोगली भीमानं तोंडाला लावली. शेळकेना काय बोलावं सुचत नव्हतं. भीमाचा रागाचा पारा चढला होता. हातातली जोगली जमिनीवर अशी फेकली की जोगली फुटून चक्काचूर झाली. धोतराच्या सोग्यानं तोंड पुसत भीमा म्हणाला, अरे तू पैशासाठी शेण खाणारा असलास तरी तुझ्या अवलादीचा मी नाही. मनात आणलं असतं तर लग्नच मोडिवलं असतं. खरं तुझ्या पोरीच्या संसारात वीस कलवायचं नव्हतं म्हणून सगळा राग गिळून टाकलाय. आज तुझ्या जेवणाला सुद्धा यायची इच्छा नव्हती, पर पोरांनी जाऊन यावा म्हणून हट्ट धरला म्हणून आलोय. झिमू म्हातारा भीमाजवळ आला. भीमाच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, भीमा, झाल्या गोष्टी इसरायच्या. नशिबात जे होतंय तेच झालं. सटवीनं जे काय लिवल्यालं हाय ते काय चुकायचं नाही. तुझ्या पोराच्या नशिबात धाकटीच होती, त्याला कोण काय करणार? ह्यो पोटाला काय खातोय? माणुसकीनं वागायचं असतंय. धनगराची जात वचनाला पक्की पाहिजे. या डोंगरात धनगराचा शब्दच खरा आहे. मी पोरगी पाळण्यात असताना शब्द दिला आहे, पण देजासाठी शब्द फिरवला नाही. भीमा म्हणाला, भीमुदा, हाताची सारी बोटं सारखी नसत्यात. माणूस म्हटल्यावर चुका व्हायच्या. आज माणसाने चुका नाही करायच्या तर त्या काही झाडा बेटाने करायच्या? झिमुदा, पंच आहेस, ह्याला काय दंड बांधणार सांग की. झिमू म्हातारा हसला. ह्याला काय दंड बांधायचा?
एवढ्या लोकातनं त्याच्या घरात येऊन त्याची तुझ्या तोंडानं झालेली हजामत खूप झाली म्हणायची. आता पदरी पडलं पवित्र झालं म्हणा. आणि वाटल्यास आणि एखादी जोगली उतरा. वय सोबतीला फणसुड्याच्या पाण्यातली रक्ती खावा. बरोबर आहे ना शेळक्या? होय दादा, बरोबर आहे. चुकलं माझं. माझा राग माझ्या पोरीवर काढू नकोसा. तुमची माफी मागतो. शेळक्या, त्या अवलादीचा मी नाही. तसा घुमा असतो तर आज इथं आलोच नसतो. तुझी पोर ती माझी पोर आहे. शेळकेनं भीमाला मिठी मारली. मिठी मारताना दोघंही तोल जाऊन खाली पडलं. दोघांच्याही तोंडातून अति दारुण शब्द उमटत नव्हतं. तेवढ्यात झिमू म्हातारा स्वयंपाकाकडे असलेल्या तरुणाला उद्देशून म्हणाला, अरे जान्या, धाक्या, बारक्या, झालं ना मग? टाका पत्रावळ्या, पाहुण्यासनी भुका लागल्या. ये धोंड्या, बसायला पिंजारा टाक. चला चला पटापट चला. अरे बसा बसा, पंक्तीत बसा. भीमुदा, त्या झाडास टेकून बसा. ये शेळक्या, तू बी बस रे, पोरं वाढत्यात घे. बस बस बस. अरे पाहुण्यासनं जरा जास्तीचं मटण वाढा. आणि मग पंक्तीत बसून जेवणावर सारे तुटून पडले. भीमाचा राग कुठल्या कुठं नाहीसा झाला होता. शेळकीची चंची घेऊन भीमा सुतारी कात्रीत हसत खिदळत बोलत होता. त्यांच्याकडे बघून झिमू म्हातारा मिश्किल हसत होता. गौरीच्या अंगाची अजून हळद वाळलेली नव्हती. लग्न होऊन 5-6 दिवस झाले असतील नसतील, तेवढ्यात नकलू म्हातारनं स्वयंपाकाची संपूर्ण जबाबदारी गौरीवर सोपवली होती. म्हातारी थकली होती. तिच्या गुडघ्याने तिच्या हालचालीवर मर्यादा आणल्या होत्या. पण बसल्या जागी होईल तेवढं काम ती करीत होती. नुकताच नातेदुती झाल्या गौरीनं साऱ्या स्वयंपाकाच्या जबाबदाऱ्या आनंदानं स्वीकारल्या होत्या. म्हातारी त्या दिवशी रात्री नीट झोपलेली नव्हती. गुडघेदुखीनं हैराण झाल्यामुळं गौरीकडून रात्री उशिरापर्यंत तेलानं गुडघं चोळून घेत होती. त्यात म्हातारला जागरण झालं होतं. सकाळी नेहमीच्या वेळी म्हातारी उठली नाही. गौरी उठली. तिनं कोंबड्या सोडल्या, चूल पेटवली, तरीही म्हातारी उठली नाही. ती शांत झोपत होती. तिला झोपू देण्याचा निर्णय गौरीनं घेतला. जिमू आणि बिरू बाहेर वड्याकडे गेली होती. गौरीनं भाकरीसाठी म्हणून काटवळ घेतली. चुलीवर तवा ठेवला. तव्यात पाणी वतलं. पाणी चांगलं उकळू दिलं. काटवटीत पीठ घेऊन त्या पिठाच्या मधोमध आळं केलं आणि फडक्यानं तवा उचलून तव्यातील उकळतं पाणी पिठातील आळ्यात वतलं.
पुन्हा तवा चुलीवर ठेवून डावीच्या मागील टोकानं तिनं आळ्यात पीठ टाकायला सुरुवात केली. बघता बघता पाणी पिठात मिसळलं आणि दोन्ही पायांच्या अंगठ्याने काटवळ घट्ट धरून ती पीठ मळू लागली. भाकरी बनवण्याचा आवाज सुरू झाला. पहिली भाकरी तव्यात टाकली. डाव्या हातानं चुलीत पेटणारं लाकूड पुढं सरसवलं आणि तिची नजर नकलूकडे वळली. नकलू अजूनही गाढ झोपली होती. सहज गौरीची नजर वर गेली. तिचं डोळं विस्पारलं. नकलू म्हातारीच्या बरोबर अंगावर 4-5 हाताच्या अंतरावर बांधलेल्या दांडीवर अस्सल नाग साप विळखा घालून उभा होता. त्याच दांडीच्या पुढच्या भागावर एक उंदीर होता. सापाची नजर उंदरावर होती, पण थोडा जरी सापाचा तोल गेला असता तर तो साप नकलूच्या अंगावर पडला असता. सापाला बघून ही गौरी आवाज न करता शांत बसून राहिली. तव्यातील भाकरी तिने उलटण्यानं परतली आणि जागेवरून उठली ती. मांजराचा गळा दाबून धरावा तसं गौरीनं दांडीवरील सापाचा गळा हातानं दाबून धरला. त्या क्षणी सापानं गौरीच्या हातालाच विळखा घातला. सापासह गौरी झोपडी बाहेर आली. सापानं विळखा घातलेला हात हवेत भिंगरीसारखा तिनं गार गार फिरवला आणि त्याच गतीनं सापाला दूर भिरकावून दिलं. साप 20-25 हातावर पडला आणि सळसळत तो निघून गेला. गौरीनं रांजणातील पाण्यानं हात धुतलं आणि पुन्हा भाकरी बडवू लागली. तिला स्वयंपाकाची घाई झाली होती. बिर्याबरोबर आज ती मेंढरं राखायला तयार जाणार होती. भाकरी करता करता तिच्या मनात लग्नातील मंगलाष्टक घुमत होतं. साप धरुणी चाबूक केला, सापाची आई नागवेली, वाघाची आई महिमला, भलेजी भले. नुकताच थंडी संपून उन्हाळा सुरू झाला होता. हवेत प्रचंड उष्मा होता. अंगाची लाही लाही होत होती. अंगातून घामाच्या धारा निघत होत्या. पण वातावरण आल्हाददायक होतं. सगळीकडे काजूच्या मोहराचा सुगंध दरवळत होता. जंगलातील करवंद, चूर्ण, धामणं, उंबरं, जांभळाचा रानमेवा बहरला होता. धनगरांच्या पोटाचा प्रश्न जवळजवळ मिटला होता. पोटाला अन्न नसलं तरी या जंगली रानमेव्यावर धनगर गुजराण करायचं. म्हाताऱ्या कोताऱ्या बायका भल्या पहाटे उठून चूर्ण करवंद्याने बुट्ट्या भरायच्या आणि गोळा केलेला हा डोंगरी मेवा पळसाच्या पानात वाटे घालून जवळच्या बाजारात विकायच्या. मिळालेल्या पैशातून संसार उपयोगी साहित्य खरेदी करायच्या. तेल मिठाला आधार मिळायचा. जंगलातील मध काढून त्याच्या बाटल्या धनगर विकायचं. झाडांचा डिंक काढून विकायचं. वनरक्षकांच्या आज्ञेनं जंगलातील तमालपत्र गोळा करायला मजुरीनं जायचं. कधी मजुरी मिळाली तर नशीब, नाहीतर धनगरांच्या माती फुकट राबणंच कधी चुकलं नव्हतं.
तरीही वन खात्याच्या शब्दाला किंमत देण्यासाठी माणसं रणरण त्या उन्हात कामाला जायची. जनावरं होती, पण त्यातली दुभती अभावानच. 5-25 गाई, 10-12 म्हशी आणि 5-50 मेंढरं हा धनगरांचा प्रपंच. फक्त मेंढरामागे मेंढका असायचा, कारण मेंढराच्या चोऱ्या धनगरांच्या पाचवीलाच पुजलेल्या. मेंढरं जशी कोळशिंद्याची भक्ष्य व्हायची तशीच मानवी लांडग्यांचीही सावज ठरायची. मेंढराच्या चोऱ्या होऊ नयेत यासाठी धनगरानं सतत जागरूक राहावं लागे. पण गाई म्हशींची काळजी तसं कुणी करीत नव्हतं. गाई म्हशी दिवसभर जंगलात इकडे तिकडे भ्रमंती करून संध्याकाळी दिवे लागलेला म्हणजे धनगरवाड्यावर यायच्या. त्यातल्या दुभत्या आणि गाभण जनावरांना गोट्यात स्थान असायचं. उर्वरित जनावरं वाड्याच्या आजूबाजूला बसून राहायची. या गाई म्हशीच्या दुधातून उदरनिर्वाह चालत नव्हता, पण गाई म्हशीच्या शेणाने गायर भरायची आणि त्या गायरीतलं शेण कुणी शेतकरी विकत घेऊन आपलं मळं फुलवायचं. त्या शेणासाठी जनावरं पाळली जात होती. लग्न होऊन वेगळ्या राहताना सुनेच्या डोक्यावर प्रपंचाच्या साहित्याचं डालगं ठेवून 5 म्हशी, 5 गाई, 5 बकरी देऊन त्यांच्या वेगळ्या चुलीला मान्यता देण्याची प्रथा वर्षानुवर्ष रूढ होती. त्या वाड्यात पोटाचा प्रश्न मार्गी न लागल्यास कुणाच्या तरी मदतीनं स्थलांतर करून पोट भरल तिथं राहणं धनगर पसंत करतात. त्यामुळं धनगरांचं सतत स्थलांतर होत होई. कर्नाटक सरकारनं धनगरांना जमिनी दिल्या म्हणून महाराष्ट्रातले अनेक धनगर कर्नाटकात गेले. त्या जमिनीत पावसाळी पीक येतं, पण उन्हाळ्यात वैरणीचा प्रश्न निर्माण होतो. म्हणून 100-100 मैलावर जनावरांचं स्थलांतर धनगरांना चुकलेलं नाही. स्थलांतरित ठिकाणी बड्या शेतकऱ्यांचं पांजरपोळ असतात, त्या ठिकाणी आपली जनावरं सोडायची. लागणारी संपूर्ण वैरण ते शेतकरी पुरवतात. त्या बदल्यात त्यांना शेण द्यायचं आणि दुधाचा खवा बनवून तो विकायचा. पुन्हा पावसाळा सुरू झाला की परत आपल्या धनगरवाड्यावर परतायचा. हा अनेक वर्षांचा पायंडा सुरू होता. हे जीवन धनगरांच्या अंगवळणी पडलं होतं. बाह्य जगाचा फारसा संबंध नसला तरी आपल्या जगात वावरताना धनगरांनी आपल्या पद्धतीने जीवनशैली ठरवली होती. काय वाईट काय चांगलं याचा अभ्यास त्यांनी केलेला होता. माणसांसाठी विविध औषधांचा शोध त्यांनी लावला. तसाच जनावरांच्या विकारावरही त्यांनी रामबाण औषधं शोधून काढली होती. त्या औषधांची पेटंट आज कुणाकडे आहेत याला महत्त्व नाही, पण गरज हीच शोधाची जननी या तत्वातून जंगलात वास्तव्य करणाऱ्या धनगरांनी विविध व्याधीवर औषधं उपलब्ध केली. जंगलातील जीवन जगताना त्यांच्या गरजा खूप कमी असल्या तरी त्या गरजा पूर्ण करतानाही त्यांना आपलं कसबपणाला लावावं लागे.
उंबराचं झाड पिकलेल्या उंबराने लाल बुंद झालं होतं. नकलू म्हातारी हातात काठी घेऊन झाडाखाली बसून होती. तिच्या गायी म्हशी समोरच चरत होत्या. म्हातारीची नजर चहूकडे फिरत होती. जनावरांचा डोळा पिकल्या उंबरावर होता, पण म्हातारी झाडाच्या आसपास गायी म्हशींना फिरकू देत नव्हती. ती आपली गप्प बसून होती. तेवढ्यात त्याच वाटेनं औंढीच्या वाड्यावरचा बमूवरक जंगलाच्या वाटेनं चालताना म्हातारला दिसला. म्हातारी त्यांच्याकडे बघत म्हणाली, बम्या कुणाकडे चाललास? फारेस्टाच्या माणसाने बोलावलंय म्हणून चाललोय. झाडं तोडायची आहेत म्हणत्यात. फॉरेस्टवाली झाडं तोडत्यात? त्यांनीच तर जंगलं संपवली. अस्सल जातीचं चंदनाचं सिसव्याचं एक झाड जंगलात गावल तर शपथ आहे. काय करत्यात? काय करत्यात? इकत्यात, सरकारला फसवत्यात. त्यासनी कोण विचारणार हाय? ते बी खरंच हाय. म्हातारी, आज का म्हणून आलीस? तुझी जनावर काय कुठं जाणार होती? तसं नव्ह बाबा, उंबर पिकत्यात नव्ह. ह्या दोन गायरं गाभण गेल्यात. चुकून उंबर खाल्ल्याचं निमित्त होऊन भलतं सलतं भयान गो. ते बी खरंच आहे. गत्तसाली आमच्या गाईचं तसंच झालं. उंबर तोंडाला जेवढं गोड तेवढं गाभणीला वाईट बी आहे. उंबरानं सांद सुधीक दुखत्यात. साब्या सुब्या जनावरांनी उंबर खाल्लं तरी बसलेली गायरं उठायला महाग होत्यात. म्हणून घरात बसायचं तर या झाडाखाली बसलो या. काय तरी काढायच्या होतीस. कोण घ्यायला लागले उंबर? अजून चुरून घेत्यात, करवंद घेत्यात, उंबर कोण घेईल? म्हातारी, तुला ठावण आहे, गुदस्ता एकटा आलता आमच्या वाड्यावर. त्यानं बर्फी बनवाय उंबर विकत घेतलं ते. बाबा लंकत म्हण सोन्याच्या इटा काय करायच्या त्या? म्हातारी, खरं आहे, खरं आहे तुझं. बरं म्हातारी, नाचून बघतीया ना होय? आत्ता पत्तूर तरी सारं ग्वाड नीट चाललंय, बेस आहे म्हणायचं. बोलता बोलता शर्टाच्या खिशातील बमू वरकानं पिकलेले दोन पेरू काढून म्हातारला दिलं. म्हातारनं ते पेरू हातात घेतलं. म्हणाली, पोरा तुझं भलं होऊ दे. बमू वरक आपल्या कामासाठी पुढं चालत राहिला आणि नकलू म्हातारी पेरू खात खात जनावरावर नजर ठेवून तशीच बराच वेळ बसून राहिली.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.